हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे माझं चालू होतं स्वयंपाकाची तयारी. तर काळी भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे ना मी कांदा आणि ते भाजून घेतलं होतं मसाला. इकडे ना आरती आलेली. काल आम्ही सामान आणलंय ते बघ, ती हेअरपिन आणि ते. ती म्हणते एवढ्या महागाचं सामान एवढं एवढं झालं, मेकअपचे पैसे देता का आपल्या? कसं करता का आरती? तू पण करते ना मेकअप, सांग कसे करते लोक? मी आज सगळं पार्लर आवरून घेतलं. दोन तीन दिवसापासून आमचं म्हणजे घरीच नव्हतं आम्ही, त्याच्यामुळे ना आज सकाळी सकाळी पार्लर आवरून घेतलं. आमची तर पाहुणे येते आहे, म्हणजे आम्ही क्लासला होतो सोबत हेअर केमिकलच्या त्या ताई येते, पहिल्यांदाच येते घरी. इकडे ना मी साड्यांना ना आता फॉल लावून घेतले होते, म्हणजे हात शिलाई करायची होती. दोन तीन दिवस झाले फॉल लावून ठेवले होते, पण काही वेळच नव्हता भेटत. आणि हे पिल्लू आहे ना असं मम्मीच्या मशीनवर बसलं होतं. इकडं मम्मीच्या चालू आहे आता कस्टमर, तर कस्टमर पण चालू होते आणि मम्मीचं ब्लाऊज शिवायचं पण काम. कचरेताई बसले आहे ब्लाऊज कटिंगला. झाली आमची ड्युटी चालू, दोन दिवस सुट्ट्या होत्या, <laughs> पण कचरेताईंनी काही सुट्टी नाही घेतली, त्यांनी किती ब्लाऊज कटींग केली.
एकोणीस कापले, एकोणीस दोन दिवसात.
हा काय बोला त्या, खरंच बापरे.
मग
आता दोन वाजले, मम्मी चालू आहे कस्टमर, मम्मीने ब्लाऊज पण शिवले. एक ब्लाऊज झाला, आता दुसरा चालू आहे मम्मीचा. इकडं काळू झोपला, इकडे असं बाळ झोपलंय, इतकं भारी झोपलंय झोळीमध्ये.
नवीन बाळ आहे, नवीन बाळ,
काळूची झोळी काम आली ना त्याला पण.
नवीन बाळ झोळीमध्ये, जुनं बाळ खुर्चीवर.
हम्म. हा ना. आज आम्हाला घर आवरायचे, किचन आवरायचं आहे, उद्या आंबरस करायचा आहे. कचरेताई
काय होते
कोपराचे सर मॅडम, परत भोजाड्याच्या ताई, शिर्डीच्या ताई सगळ्या येणार आहे.
बाबू?
मग मांडेस पण सांगितले, ऑर्डर दिली, उद्या तुम्ही पण या.
हो,
<laughs> मग सगळेच.
माझं काही काम आहे त्यांच्यामध्ये?
मग काय होत त्याला जेवायला, मस्त आपण जेव.
नको बाई, मला लाज वाटते, मला बाई लाज.
अजून आहे ना इतकं किचन आवरायचं आहे ना, म्हणजे ते ताटन ते उद्या जेवायला ते काढून ठेवावं लागन, ठेवून दिलेलं आहे ते प्लेटीन ते. तर आम्हाला थोड्यानी ना तेवढं काम करायचं आहे, वरती एवढे भांडे नाही ठेवते ना, धूळ आणि ते बसून जाते.
त्याला स्टॉक काढावा लागेल.
मी दोन साड्यांना हात शिलाई केली इकडं मगाशी.
मी केलीच नाही, मी तसेच ठेवली,
<laughs> काल हे टॉप घेतले शालीमारला, हा एक आणि हा एक आणि ही एक पॅन्ट घेतली डेली यूजसाठी.
ब्लाऊजच कापले फक्त. काल शाळेत गेले होते, मीटिंग होती ना.
तर काही नाही राहत. चालू आहे आता कटिंग करायचे काम.
ऐ ऐ.
ब्लाऊज दाखवा. कटिंग केलेलं ब्लाऊज होते त्या पिशवीत, एक पिशवी, दोन पिशव्या भरल्या.
हां, दोन पिशव्या भरेल आता मी शिवणार आहे.
दोन, ती तिकडे एक, ती तिसरी लटकली.
हां, ती झाली आता हे दोन आज.
मला झोप येते.
मला पण लय आळस आल्यासारखं झालं होतं.
झोपा माणसाने, मी जाते ना घरी.
नाही ग बाई, झोप नाही येणार अजिबात कचरे ताई, उगाच बोर होईन आजचा दिवस.
नका हो, झोपल्या ना तर झोप नाही येणार, पण मग काल परवा लय दगदग झाली.
बोर होईन. कालम परवले.
बाबा असं जरा.
असं बी नाही तसं बी नाही जरा.
नाही, मी पण झोपन.
बट नाही बरं कधी त्याला.
नाही नाही, तुम्हाला झोपून नाही राहील.
ये बा मागं झोप किती भारी चालू पाहिजे. भारी एक नंबर आहे ते, टेन्शन नाही. दोन पट्ट्या आहे कचरे ताई पिवळ्या.
हम्म, दोन निघाल्या. नको ते एक सापडत नाही, दोन दोन पिशवीत निघाल्या.
हम्म, तेच म्हणलं दोन पट्ट्या आहेत.
ही दिसली नाही म्हणून ती काढली पिशवीतनं.
भारी कचरे ताई, तुम्ही केळी नाही खाल्ली?
थोड्या वेळाने.
हां, थोड्या वेळाने असं.
आल्यापासून ते चाले दोन तास झाले येऊन अजून त्यांचं.
किती माणसाने खोटं बोलावं.
इकडे ना हेअरकटसाठी परत कस्टमर आले होते. मम्मीने हेअरकट करत होती, तर हेअरकट आहे ना मम्मीनेच केला. मम्मी छान करते हेअरकट, म्हणजे सिम्पलच पद्धतीने करते, पण एकदम मस्त राहता. म्हणजे डिग्री हे ते असं काही नाही आहे, म्हणजे सिम्पल पद्धतीने स्टेप टाकते तरी इतका छान होतो ना. आणि इकडं फेशियल करत होती मम्मी, फेशियलसाठी पण कस्टमर होते. आणि दुपारपासून पार्लरमध्ये एवढी गर्दी झाली होती ना, मम्मीला मला दोघींना पण आहे ना मग कस्टमर करावं लागले होते. मम्मीने फेशियल केला, त्याच्यानंतर आहे ना मी वॅक्स केलं. आणि वॅक्स आहे ना मी जीन्सच्याच कापडाने करते, म्हणजे त्याचे पट्टे केलेले छोटे छोटे, तर त्यांनी ना छान होतं आणि डेड स्किन पण आहे व्यवस्थित निघते. आणि वॅक्स ना क्रीमचं आहे, तर म्हणजे काहींना हनीचं पाहिजे असतं त्यांना हनीचं यूज करायचं, आणि काहींना क्रीमचं पाहिजे होतं त्यांना क्रीमचं. आणि इकडे मी साडी ड्रेपिंगचं आहे ना माप घेत होते, तर तिची एंगेजमेंट तिला आणि साडी ड्रेपिंग पाहिजे होती करून, तर मी तिचं माप घेतलं. म्हणजे माझी पण प्रॅक्टिस होती, म्हणजे मी रोज एक साडी करतेच. आता कस्टमरच्या पण यायला लागल्या, मग तशी अजून प्रॅक्टिस होईल. आता आहे ना साडेपाच वाजले आणि आमची दुपारपासून कस्टमर चालू आहे. आणि मला ना का बरं काय माहिती आज ना एवढी झोप येते ना, कारण आहे ना काल परवा दोन दिवस ना एवढी डेंजर दगदग झाली आणि सकाळी लवकर उठायचं, सहालाच आवरायचं, जायचं बाहेर, त्याच्यामुळे ना असे डोळे नुसते असे हे होत आहे. तर पण मग आता झोपावं नाही लागणार, टाईम पण लय झाला आहे ना. आम्हाला आहे ना थोडंसं घर आवरायचं आहे, उद्या रस करायचं आहे आम्हाला. आमचे पा म्हणजे जे आम्ही सामान घेतो ना त्या सरांकडून, मॅडम सर ते सगळ्यांना. परत आम्ही हेअर केमिकलचा क्लास केला होता ना, जेवढे आमच्या बॅचला होत्या ना फ्रेंड, तर त्या सगळ्या येणार आहे उद्या. आम्हाला मस्त रस करायचा आहे आणि मांडे ना आम्ही डायरेक्ट विकत आणणार आहे, ऑर्डर दिली आहे. तर पहिले आम्हाला ही रॅक आहे ना थोडीशी म्हणजे साफ करायची, परत जे आम्ही ताटं ठेवून दिले ना ते काढायचे, ते घासून ठेवायचे. तर आता ना मम्मीला मला तेवढं करायचं आहे, किचन आवरायचं आहे सगळं. तर चला आता मी चहा ठेवते, एकदा आम्ही चहा घेतो. मी तर चालू आहे पसारा आवरायचा. आमच्या हॉलमध्ये एवढा पसारा होता, माझ्या आज दुकानामध्ये दोन चक्कर झाले. सकाळी त्या ताई आल्या, त्यांना साडी आणायला गेले. आता पण ड्रेस आणायला गेले. पाय बरं ड्रेस मम्मी. तर ते माझ्या बड्डेला त्यात मी गिफ्ट दिलं होतं दीपानी, तर ती त्यांची बदली झाली आहे.
याच्यावर पॅन्ट नव्हती का?
नाही, टॉपच घेतला मी फक्त,
हां.
कुर्ती घेतली फक्त. तिची बदली झाली आता भ म्हणजे किती महिना होईन आहे ना मम्मी.
हम्म.
मग आता ती नेमकी आली इकडं गुरुपौर्णिमेसाठी मंजूरला, मग घरी येते ती. मग म्हटलं काहीतरी गिफ्ट देऊ.
तलाठी बाई.
बिचारी स्वभाव लय चांगला आहे,
बिचारी का?
स्वभाव चांगला आहे तिचा, म्हणजे आपल्यासाठी कधी पण ती मदत करते असं.
आपल्यासाठी कोणीच असं नाही की आपल्या मदतीला उभं नाही राहत.
हम्म. आता घाल गडी पुन्हा मम्मी ती.
हा ना, ती ऊन रडली ना.
आवडला ना?
हा, छान आहे कलर.
म्हणजे नाही का ती असंच यूज करते ना ऑफिसला पण.
हा, तिच्या ऑफिसला असेच राहतं, व्हाईट मध्येच राहते शक्यतो तिचे.
हे थोडंसं प्रोफेशनल वाटतं कॉलर आणि ते.
हम्म, पॅक आहे.
हम्म. मम्मी ते दुधाचं सांगायचं आहे, दोन लिटर पाहिजे.
हा हा, चांगली लगेच फोन कर बरोबर.
दे तुझ्या हाताने गिफ्ट.
उद्या काढून फोटो. काय?
गिफ्ट आणलं तिने तुला.
गिफ्ट नाही दे तू.
अगं कशाला?
ए बाई, माझी साडी बिडी वर कोण दिले?
नाही नाही, ये ना तू पण फोटो घे, आपण सेल्फी घेऊया आपण.
हा घेऊ ना.
गिफ्ट वगैरे कशाला आणत
सेल्फी घेऊ, सेल्फी.
हा दे ना आधी.
बसायचं.
धर बाई.
बघ गिफ्ट,
थांब बाई, फोटो मागे.
<laughs> काही नाही, काही नाही.
गिफ्ट बघून घ्या.
जरा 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 घ्या घ्या
घ्या.
जीवाला जीव लावणारी इतकी माणसं भेटली मला इथं, काय सांगावं.
घ्या घ्या. <laughs>
बापरे.
मग उन्हाळ्यात
छान. त्याच्या व्हाईट पण लेगीचा.
लेगीज कोणते पण चाललं, व्हाईट पण झालं आणि अशी
हा आणि
हो, पण कशामुळे ना जीन्सवरच
पण
हा
यूज करेल मी.
जीन्स. हा,
हा जीन्स पण छान वाटत.
अरे पण मग खरंच गरज नव्हती उगाच.
कोणाला देऊ नको पण.
नाही नाही, मी घालू का लगेच?
नाही काय नाही काय नाही काय नाही.
ते तुझ्या माप फिटिंग बिटिंग पाय काही करायचं असं करून देते.
नाही, एक्सेल आहे.
ते हार्पिकनी निघते त्या लाल. मागच्या वेळेस टाकलं होतं मी. रात्रीचा पसारा काढलाय पोरीनी, दिवसभर कस्टमर काम चालू होतं. ऐक ना, ते वरचे केकचे भांडे वर गेलीचे, ते इकडचे भांडे ठेव ना पालते.
कोण?
ते कधी तिरके केकचे भांडे पाय तिकडं, ते काढून इकडं काढून ठेव ना याच्यावर.
हा
हां, त्या पातल्यावर ठेव डायरेक्ट, म्हणजे झाकण. हा असं. ओके. हम्म.
असं मेनचं झालं नसतं.
हम्म, ते याने धुळीने होतच ते.
देऊ लावून बरण्या.
हां, ते लावून बरण्या. ती बरणी राहू दे शेवयाची खाली, त्या कोंबड्याने टाकून देते. खूप दिवसाच्या आहे त्या शेवया. नको ठेवू वरती ती अजिबात, तीच ठेव. त्याच्यात पण साखर सोडायची आपण.
रसाला साखर लागेल.
हम्म, साखर सोडायची ना आपल्याला त्याच्यात. या त्या बाजूला टाका आता, तिकडून काय ठेवते तिकडून. या मोठ्या दोन आणि या चमच्यांच्या बरण्या आहे ना.